नमस्कार मित्रांनो, 2024ला भारतामध्ये कोणाची सत्ता येणार, BJP का काँग्रेस, ह्याच्याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे. पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की महाराष्ट्र लोकसभा निवडणुकीमध्ये BJPने जे 28 उमेदवार उभे केलेले आहे त्या 28 उमेदवारांपैकी किती उमेदवार हे लोकसभेमध्ये निवडून येऊ शकतात हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. महायुतीने BJPला एकूण 28 जागा दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी त्यांनी त्यांचे उमेदवार उभे केलेले आहेत. तर चला पाहूयात की ह्या 28 जागांवरती कुठले उमेदवार हे निवडून येऊ शकतात. तर पहिला मतदारसंघ हा नागपूर आहे. नागपूरमध्ये भाजपकडून नितीन गडकरी तर काँग्रेसकडून विकास ठाकरे आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जातोय नितीन गडकरी यांचा. त्यानंतर दुसरा मतदारसंघ हा वर्धा आहे. वर्ध्यामध्ये रामदास तडस भाजपकडून तर अमर काळे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु रामदास तडस हे आघाडीवरती राहू शकतात. तिसरा मतदारसंघ हा अमरावती आहे. या ठिकाणी नवनीत राणा भाजपकडून तर बळवंत वानखेडे हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जातोय नवनीत राणा यांचा. मतदारसंघ हा अकोला आहे. या ठिकाणी अनुप धोत्रे हे भाजपकडून, त्यानंतर अभय पाटील हे काँग्रेसकडून आहेत, तर प्रकाश आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीकडून आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जातोय अनुप धोत्रे यांचा. नंतरचा मतदारसंघ हा भंडारा गोंदिया आहे. या ठिकाणी सुनील मेंढे हे भाजपकडून आहेत तर प्रशांत पडोळे हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु सुनील मेंढे हे आघाडीवरती राहू शकतात. त्यानंतरचा मतदारसंघ हा गडचिरोली आहे. या ठिकाणी अशोक नेते हे भाजपकडून आहेत तर नामदेव किरसान हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु नामदेव किरसान हे आघाडीवरती राहू शकतात. नंतरचा मतदारसंघ हा चंद्रपूर आहे. या ठिकाणी सुधीर मुनगंटीवार हे भाजपकडून आहेत तर प्रतिभा धानोरकर हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु सुधीर मुनगंटीवार हे आघाडीवरती राहू शकतात. नंतरचा मतदारसंघ हा नांदेड आहे. या ठिकाणी प्रतापराव चिखलीकर हे भाजपकडून आहेत तर वसंतराव चव्हाण हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु वसंतराव चव्हाण हे आघाडीवरती राहू शकतात. पुढचा मतदारसंघ हा जालना आहे. या ठिकाणी रावसाहेब दानवे हे भाजपकडून आहेत तर कल्याण काळे हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु रावसाहेब दानवे हे आघाडीवरती राहू शकतात. त्यानंतरचा मतदारसंघ हा बीड आहे. बीडमध्ये पंकजा मुंडे ह्या भाजपकडून आहेत तर बजरंग सोनवणे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु पंकजा मुंडे ह्या आघाडीवरती राहू शकतात. पुढचा मतदारसंघ हा लातूर आहे. लातूरमध्ये सुधाकर शृंगारे हे भाजपकडून आहेत तर शिवाजीराव काळगे हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जातोय सुधाकर शृंगारे यांचा. नंतरचा मतदारसंघ हा पुणे आहे. पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ हे भाजपकडून आहेत तर रवींद्र धंगेकर हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी देखील सोपा विजय मानला जातोय मुरलीधर मोहोळ यांचा.
पुढचा मतदारसंघ हा सोलापूर आहे. सोलापूरमध्ये राम सातपुते हे भाजपकडून आहेत, तर प्रणिती शिंदे हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु राम सातपुते हे आघाडीवरती राहू शकतात. त्यानंतरचा मतदारसंघ हा माढा आहे. माढामध्ये रणजितसिंह निंबाळकर हे भाजपकडून आहेत, तर धैर्यशील मोहिते पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जातोय धैर्यशील मोहिते पाटील यांचा. पुढचा मतदारसंघ हा सांगली आहे. या ठिकाणी संजय काका पाटील हे भाजपकडून आहेत, तर चंद्रहार पाटील हे शिवसेनेकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु संजय काका पाटील हे आघाडीवरती राहू शकतात. त्यानंतरचा मतदारसंघ हा सातारा आहे. या ठिकाणी उदयनराजे भोसले हे भाजपकडून आहेत, तर शशिकांत शिंदे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु आघाडीवरती शशिकांत शिंदे राहू शकतात. नंतरचा मतदारसंघ हा नंदुरबार आहे. या ठिकाणी हिना गावित ह्या भाजपकडून आहेत, तर गोवाल पाडवी हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु गोवाल पाडवी हे आघाडीवरती राहू शकतात. पुढचा मतदारसंघ हा धुळे आहे. या ठिकाणी सुभाष भामरे हे भाजपकडून आहेत, तर शोभा बच्छाव ह्या काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु सुभाष भामरे हे आघाडीवरती राहू शकतात. पुढचा मतदारसंघ हा जळगाव आहे. जळगावमध्ये स्मिता वाघ भाजपकडून, तर करण पवार हे शिवसेना ठाकरे गटाकडून आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जातोय स्मिता वाघ यांचा. त्यानंतरचा मतदारसंघ हा रावेर आहे. या ठिकाणी रक्षा खडसे ह्या भाजपकडून, तर श्रीराम पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जातोय रक्षा खडसे यांचा. त्यानंतरचा मतदारसंघ हा दिंडोरी आहे. या ठिकाणी भारती पवार भाजपकडून, तर भास्कर भगरे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु आघाडीवरती भारती पवार राहू शकतात. त्यानंतरचा मतदारसंघ हा अहमदनगर आहे. या ठिकाणी सुजय विखे पाटील हे भाजपकडून, तर निलेश लंके हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु निलेश लंके हे आघाडीवरती राहू शकतात. नंतरचा मतदारसंघ हा पालघर आहे. पालघरमध्ये भारती कांबळी हे शिवसेना ठाकरे गटाकडून, तर हेमंत सावरा हे भाजपकडून आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जातोय हेमंत सावरा यांचा. नंतरचा मतदारसंघ हा भिवंडी आहे. भिवंडीमध्ये कपिल पाटील हे भाजपकडून आहेत, तर सुरेश म्हात्रे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु सुरेश म्हात्रे हे आघाडीवरती राहू शकतात. पुढचा मतदारसंघ हा उत्तर मुंबई आहे. या ठिकाणी पियुष गोयल हे भाजपकडून आहेत, तर भूषण पाटील हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जातोय पियुष गोयल यांचा. त्यानंतरचा मतदारसंघ हा उत्तर पूर्व आहे. या ठिकाणी मिहीर कोटेचा हे भाजपकडून, तर संजय पाटील हे शिवसेना ठाकरे गटाकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु आघाडीवरती संजय पाटील राहू शकतात. त्यानंतरचा मतदारसंघ हा उत्तर मध्य मुंबई आहे. या ठिकाणी उज्ज्वल निकम हे भाजपकडून, तर वर्षा गायकवाड ह्या काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु वर्षा गायकवाड ह्या आघाडीवरती राहू शकतात.
शेवटचा मतदारसंघ हा रत्नागिरी सिंधुदुर्ग आहे. या ठिकाणी विनायक राऊत हे शिवसेना ठाकरे गटाकडून तर नारायण राणे हे भाजपकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु विनायक राऊत हे आघाडीवरती राहू शकतात. तर तुम्हाला काय वाटतं की लोकसभेमध्ये महाराष्ट्रातून बीजेपीच्या ज्या 28 जागा आहे त्यापैकी किती उमेदवार हे निवडून जाऊ शकतात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बोल कार्तिक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, पुढील बेल दाबा. धन्यवाद.